डोंगरी शेत माझं ग मी बेनू किती, आलं वरीस राबू मी मरावं किती. कवळाचे भारे बाई ग घेऊन चढावं किती, आळाचं पाणी बाई ग पाणी वडावं किती. घरात ताना माझा ग ताना रडल किती, अन तानाचं रड ऐकून पाना येईल किती. डोंगरी शेत माझं ग मी वेणू किती. आलं आलं वरीस जमीन नांगरून, उभं पीक नाचे सोन्याचं फुलून. पर एक मेला सावकार ठोला, हिसकून घेतो बाई सोन्याचा गोळा. असं उपाशी राहून ग आम्ही मरावं किती. डोंगरी शेत माझं ग मी बेनू किती. महागाईनं बाई घातला हैदोस, गळा आवरी बाई सावकारी फास. कुणाचं देऊ आणि कुणाचं ठेवू, अशीच वर्षावर वर्ष जातील किती. डोंगरी शेत माझं ग मी बेनू किती. या संसाराला बाई सांजी येईना, रक्त गाळून अंगा धडूत मिळना. कष्टाचं फळ बाई पदरात पडना, टीच भर पोटाला हातभर देहाला जपावं किती. टीच भर पोटाला हातभर देहाला जपावं किती. डोंगरी शेत माझं ग मी बेनू किती. अक्षर राया कुंकू कपाळा, संसार वेलीच्या फुलवाया फुला. रूप नव आणू माय धरतीला, तोडू जुलमाचे काच हे रावणी फास. एकीच निशान हाती, डोंगरी शेत माझं ग मी बेनू किती. आलं वरीस बाई मी मरावं किती.